नमस्कार, मी सुकृता पांडुरंग कांडलकर, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे महिलाश्रम हायस्कूल, कर्वेनगर, पुणे येथे इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. मनाचे श्लोक अंतर्गत आज मी श्लोक क्रमांक 19वर बोलत आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. समर्थ रामदास स्वामी सत्याची कास धरून सत्याचे महत्त्व पटवून देत आहेत. वरील श्लोकाच्या पहिल्या ओळीमध्ये समर्थ रामदास स्वामी सांगतात, मना सर्वथा सत्य सांडू नको रे. म्हणजे हे मना, तू सत्य कधी सोडू नकोस, कारण सत्याचा मार्ग अवघड असतो, पण शेवटी सत्याचाच विजय होतो. सत्याचा मार्ग खरंच खरंच कठीण आहे. तसेच समर्थ रामदास स्वामी सांगतात की मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. म्हणजे हे मना, तू मिथ्य म्हणजेच खोटं कधी मांडू नकोस, कारण खोटं फार काळ टिकत नाही आणि त्यामुळे आपल्या जीवनात अधोगती होते. त्यामुळे मनाला सतत सतत सत्याचेच वळण, सत्याचा मार्ग अवलंबून नेहमी खरं बोलायला हवे. तसेच समर्थ रामदास स्वामी सांगतात, मना सत्य ते सत्य वाचे वदावे. म्हणजेच मिथ्य म्हणजेच खोटं सोडून द्यायला हवे, कारण खोटं फार काळ टिकणारं नसतं आणि ते दुःखही देणारं असतं. जेव्हा आपल्याकडून एखादी चूक होते, जर ती चूक आपण खरी खरी सांगितली, खरी खरी कबूल केली, तर आपल्या मनामध्ये कोणता ताण राहत नाही. पण जर आपण ती चूक खोटं बोललं आणि खोटं बोलून जर सांगितली, तर आपल्या मनावरती त्याचा ताण राहतो, आपल्याला त्याचं खूप दुःख होतं. आपण जगाला जरी फसवलं तरी आपल्या मनाला सर्व ठाऊकच असतं आणि त्यामुळे आपल्यातील स्थिरता, एकाग्रता कमी होते. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी सांगतात, आपण मिथ्य म्हणजेच खोटं सोडूनच दिले पाहिजे. मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. यावरूनच मला एक प्रसंग आठवतो. आई जेव्हा बाहेर गेली होती तेव्हा माझ्याकडून घरी पीठ सांडलं आणि ते मी कसं तरी पटकन भरून टाकलं, या भीतीने की आई मला रागवेल. पण जेव्हा आई घरी आली आणि तेव्हा आईने मला विचारलं की इथं काही सांडलं होतं का, तेव्हा मी खोटं सांगितलं की इथे काही सांडलं नव्हतं. पण यामुळे मला खूप भीती वाटत होती. मनावरती ताण आला होता आणि खूप अस्थिरताही वाटत होती. पण जर मी हे खरं खरं सांगितलं असतं तर आईने मला थोडंसं रागवलं असतं, पण माझ्या मनावरती कोणताही ताण, कोणतीही भीती राहिली नसती. यावरूनच मी समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकावरून शिकले, नेहमी खरंच बोलायला हवे. म्हणून आता हेच मी आचरणात आणेन माझ्या. धन्यवाद.